चर्चांवर आता बाळासाहेब त्यांनी स्पष्टच बोलले सांगलीचा प्रश्न लवकरच तोडगा निघणार असल्याचं संकेत देखील त्यांनी यावेळी दिले आहे एकत्र चर्चेना हा विषय आम्ही भेटू आम्हाला देणं सोयीचं त्यांना योग्य असेल अशा गोष्टी असल्या तर पुढे जाऊ शकतो विषय काही अडचण नाही अजूनही एक कार्यालयीन जे आम्ही काम केलं पाहिजे पक्ष म्हणून ते काम आम्ही करीत होतो एक महत्वाचं सांगली संदर्भात अजून डिस्प्युट कायम आहे म्हणजे एकीकडे चंद्रार पाटलांचं नाव तिकडे डिक्लेअर केलं उद्धव ठाकरेंनी ते पण त्यांना आश्वासन दिलं यंदा सीट आपली असेल आणि इकडे सांगलीची बैठक झाली ज्यामध्ये झाले होते आणि कार्यकर्ते मंडळी आहे सांगली जिल्ह्यातली आणि त्या मतदारसंघातली त्यांचं सगळ्यांची इच्छा आहे की सांगलीमध्ये आपल्याला निश्चित चांगलं यश येण्यासारखी स्थिती आहे आणि शिवसेनेलाही वाटतं उद्धवजींच्या की आपल्याला त्यांना स्थिती त्यांचा त्यांना आहे एवढाच तो भाग आहे एकत्र चर्चेना हा विषय आम्ही भेटू सोडून पुढे या जागांवर नाही नाही असं एक आमच्या जागा जरी सीट शेअरिंग झालं आणि त्यांनी काही मागणी केली तर आम्ही आमच्या आमच्या कोठ्यातून आम्ही देऊ शकतो ना तसं काही नाही म्हणजे जे त्यांचा आकडा फक्त ते असं असलं पाहिजे का थोडंसं प्रॅक्टिकल असलं पाहिजे की आम्हाला देणं सोयीचं होईल त्यांना योग्य असेल अशा गोष्टी असल्या तर पुढे जाऊ शकतो विषय काही अडचण नाही अजूनही प्रस्ताव त्यांना दिलेला आहे त्यांनी परंतु शेवटी याच्या बाबतीत आम्ही तिघांची काही विचारविनिमय हा आम्हाला करावा लागेल परंतु आमची एक प्रामाणिक इच्छा आहे एक वंचित आमच्या बरोबर असावी इच्छुक आहेत आमच्याकडे लोक नाही आमच्याकडे उमेदवार आहेत चांगले सक्षम उमेदवार आहेत आणि त्या सक्षम उमेदवारांना घेऊन आम्ही निवडणूक करणार आहोत काँग्रेसचे आमदार राजू पारवे हे भाजपाच्या वाटेवर चर्चा होती त्यांनी आता इथं आले ते असं नाहीये ते राजू पारवे काल होते आजही इथे आलेले आहेत मला समजत नाही की मीडियामधून कसे अशा चुकीच्या बातम्या जातात आणि त्याचं प्रसारण कसं होतं हे समजत नाही ते आता आले होते आमच्याकडे भेटण्याकरता आणि तुम्हालाही भेटले नाही नाही होते ना भाई नाही होते सर्व होते सर्व होते कदाच तुम्ही गर्दी स्टेज सुद्धा एवढं मोठं होतं आणि इतके मोठ्या संख्येनं लोक तिथं स्टेजवर होते कदाचित तुमच्या कॅमेऱ्यातून ते आले नसतील बर बारकव्यांना पाहिलं तर सगळे दिसतील आघाडीचं जागा